महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या निवडणुकीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पॅनल जाहीर. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अंतर्गत होणाऱ्या विद्यार्थी परिषद आणि सिनेट निवडणुकीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अधिकृत पॅनलची घोषणा करण्यात आली. सिनेटसाठी तीन विद्यार्थी तर परिषदेच्या एकूण चार पदांसाठी निवड प्रक्रिया पार पडणार असून 7 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक येथे मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या निवडणुकीत तीन सिनेट सदस्य, एक अध्यक्ष, दोन उपाध्यक्ष, एक सचिव आणि दोन सहसचिव अशा नऊ पदांवर निवडणुका होत असते. सहसचिव या पदासाठी एक जागा रिक्त राहिलेली असून या पदासाठी बिनविरोध निवड झाली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पॅनलद्वारे ही निवडणूक लढवली जाणार असून वैद्यकीय क्षेत्रातील विविध विद्यालयांचे प्रतिनिधी सात पदांसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून सिनेटच्या तीन पदांसाठी पियुष निंबाळकर, नाशिक, उत्तरेश्वर दराडे, धुळे, दिशा ताथेड, पुणे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर विद्यार्थी परिषद निवडणुकीच्या अध्यक्षपदासाठी अभिजित वाकचौरे, संगमनेर, उपाध्यक्षपदासाठी सुजाता कांबळे, अंबेजोगाई आणि माधव नरवाडे, बुलढाणा, तसेच सचिव पदासाठी चैतन्य कावळे, संगमनेर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हे सिनेट आणि विद्यार्थी परिषदेचे प्रतिनिधी कटिबद्ध असणार आहेत. वैद्यकीय, नर्सिंग, आयुर्वेद, होमिओपॅथी, दंतवैद्यकीय आणि पॅरामेडिकलच्या विद्यापीठ आणि महाविद्यालयीन स्तरावरील समस्यांना वाचा फोडणे, महाविद्यालयीन परिसरात राष्ट्रीय विचारांचे बीजारोपण करत राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे, तसेच प्रवेश परीक्षा आणि निकालांमध्ये होणारा विलंब टाळून सुसूत्रता आणणे असे या पॅनलचे प्रमुख उद्दिष्ट असणार आहेत. या निवडणुकीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून अधिकृत जाहीरनामा देखील प्रसिद्ध करण्यात आला आहे. या पॅनलचे समन्वयक म्हणून प्रणव साठे हे काम बघणार असून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सर्व कार्यकर्ते ही निवडणूक यशस्वी करण्यासाठी काम करत आहेत. देशभरात होणाऱ्या विद्यार्थी परिषद निवडणुकांमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने नेहमीच आपलं वर्चस्व कायम ठेवलेलं आहे. हीच परंपरा पुढे सुरू ठेवत विद्यार्थ्यांच्या न्याय आणि हक्कांकरिता काम करण्यासाठी हे पॅनल सज्ज झालेलं असून महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा निर्विवाद विजय निश्चित आहे. शैक्षणिक प्रश्न सोडवण्याचा वसा घेतलेल्या सर्व अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे, असे मत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी यांनी नाशिक येथील पत्रकार परिषदेत व्यक्त केले आहे. सदर पत्रकार परिषदेस प्रदेश सहमंत्री ओम मालुंजकर, मेघा शिरगावे, प्रदेश मीडिया संयोजक पियुषा हिंगमिरे यांच्यासाठी सर्व उमेदवार उपस्थित होते. प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ अंतर्गत होणाऱ्या विद्यार्थी परिषद आणि सिनेट निवडणुकीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अधिकृत पॅनलची घोषणा करण्यात आली. उमेदवारांसह पश्चिम महाराष्ट्र प्रदेश मंत्री अथर्व कुलकर्णी, सहमंत्री ओम मालुंजकर, मेघा शिरगावे उपस्थित होते.
नमस्कार. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या सिनेट आणि स्टुडंट काउन्सिलच्या निवडणुका दरवर्षी होत असतात.
याही वर्षी 9 जागांवरती या निवडणुका होणं अपेक्षित होतं. त्यापैकी एक जागेवरती कोणी फॉर्म भरला नसल्याने ती जागा ही रिक्त राहिली आहे आणि एक जॉईंट सेक्रेटरीची जी जागा आहे तिथं एक बिनविरोध एक विद्यार्थी निवडून आला आहे.